नवरात्रीमध्ये सोमवारी करा महादेवाचे हे विशेष उपाय. जर तुम्हाला भगवान शिवाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट लवकर दूर करायची असतील तर नवरात्रीच्या सोमवारी भगवान शिवाची विशेष पूजा करायला विसरू नका. आज सोमवारी शक्तिपूजनासह भगवान शंकराला गंगाजल आणि गाईचे दूध श्रद्धेने अर्पण करावे. असे मानले जाते की शिवाला दूध आणि गंगाजलाने अभिषेक केल्याने साधकाच्या जीवनातील सर्व दोष दूर होतात आणि त्याला शक्तीसह शिवाची कृपाही प्राप्त होते. ज्या घरामध्ये दररोज महादेवाची पूजा होते तेथे सदैव सर्व देवी देवतांची कृपा आणि सुख शांती समृद्धी राहते. नंबर 2, दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरातच शिवलिंगाची पूजा करावी. पूजा करताना शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर चंदन, अक्षदा, फूल, दूध, वस्त्र अर्पण करा. पूजा करताना शिवमंत्र ओम नमः शिवाय चा जप करत राहा. हा मंत्र सर्व बाधा दूर करण्याचा अचूक उपाय आहे. त्यानंतर महादेवाची आरती करा. गोड प्रसादाचा नैवेद्य दाखवा. महादेवाची पूजा झाल्यानंतर मानसिकदृष्ट्या मानसिक कष्ट आणि रोगातून मुक्ती मिळवण्यासाठी क्षमा प्रार्थना करा. नंबर 3, नवरात्रीमध्ये देवीची पंचोपचार पूजा करा. पूजेमध्ये फूल, अक्षदा, प्रसाद अर्पण करून धूप आणि दीप लावा. त्यानंतर खालील मंत्राचा उच्चार करून देवीचे ध्यान करा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. नंबर 4, जर शनीने तुमच्या जीवनात सनसनाटी निर्माण केली असेल तर ते टाळण्यासाठी तुम्ही नवरात्रीमध्ये शक्तीसह भगवान शंकराची विशेष पूजा करावी. कुंडलीतील शनिदोष दूर करण्यासाठी नवरात्रीच्या 7व्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करणे आणि सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा करणे आवश्यक आहेत. असे मानले जाते की जो भक्त भगवान शिवाची शक्तीने पूजा करतो त्याच्या आयुष्यात कधीही अकाली मृत्यूचे भय नसते आणि शनीची महादशा, धैया आणि साडेसाती ह्या दोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. नंबर 5, सनातन परंपरेत सर्वशक्तिमान भगवान शिव हे असे देव आहे जो केवळ शुद्ध पाणी आणि पाणी अर्पण करून आनंदी होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात देवी दुर्गासोबत तुम्ही बेल आणि शमीपत्र देवांचे देव महादेवाला अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा करण्याचा हा उपाय केल्याने साधकावर लवकरच शिवाची कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. नंबर 6, नवरात्रीच्या काळात शक्तीची उपासना करताना देवीच्या दिव्य मंत्रासह भगवान शिवाच्या चमत्कारिक महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हे लक्षात ठेवा की भगवान शिवाला सर्वात प्रिय मानल्या जाणाऱ्या रुद्राक्षाच्या जपमाळेने नेहमी त्यांच्या मंत्राचा जप करा. त्याचवेळी हे लक्षात ठेवा की आपण आपल्या गळ्यात घातलेली जपमाळ किंवा इतर कोणाची जपमाळ जपण्यासाठी कधीही वापरू नका आणि गोमुखीवर देवी आणि महादेवाच्या मंत्राचा जप करू नका. नंबर 7, प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात सुख आणि शांती हवी असते, पण प्रत्येक व्यक्तीसोबत असे होणार नाही. जीवनात सुख शांती टिकवणे फार कठीण आहेत. अशा वेळी जीवन खूप कठीण वाटते. जर तुम्हालाही अशीच समस्या असेल तर या सोप्या उपायांचा अवलंब करून तुम्ही तुमचे जीवन आनंदी बनवू शकता. सोमवारी उत्तरेकडे तोंड करून भगवान शंकराची पूजा करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. नंबर 8, सोमवारी दुधात साखर मिसळून शंकराला अभिषेक केल्याने मन तीक्ष्ण होते आणि ज्ञान प्राप्त होते. सोमवारी भगवान शंकराला पंचामृताने अभिषेक केल्याने रोगाचा नाश होतो. नंबर 9, सोमवारी भगवान शिवाच्या पंचाक्षर मंत्राचा जप करताना पाण्याने अभिषेक केल्याने मानसिक शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. सोमवारी भगवान शंकराच्या शिवस्तोत्राचे पठण केल्याने गरिबी नष्ट होते आणि आर्थिक लाभही होतो. ज्या लोकांना विनाकारण भीती वाटत असेल त्यांनी सोमवारी उत्तर दिशेला तोंड करून शिवरक्षा सूत्राचे पठण करावे. नंबर 10, सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्यानंतर भगवान शिवाच्या शिवतांडव सूत्राचे पठण केल्याने आणि भगवान शिवाच्या पंचाक्षर मंत्राचा जप केल्याने रोजगार वाढतो. नंबर 11, ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र कमजोर असेल त्यांनी चंद्रदेवांनी लिहिलेल्या चंद्रशेखर सूत्राचे पठण करावे. असे केल्याने चंद्र बलवान होतो. आणि सोमवारी रामायणातील अयोध्याकांडाचे पठण केल्याने चंद्र बलवान होतो आणि उत्पन्न वाढते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.